चला, सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आहे. लवकर लवकर सर्वांनी लेक्चरला यायचं आहे, कारण खूप महत्त्वाचं असं लेक्चर आहे. RRB Group Dमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क पडायला पाहिजे, त्यासाठी आपण ही लेक्चर सिरीज चालू केली होती. ही लेक्चर सिरीज तुमच्यासाठी खूप महत्त्वाची यासाठी असणार आहे की परीक्षा तोंडावरती आहे आणि तुम्हाला GS आणि GKच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस Vijaypath Prabodhini ही मोफत करून देते. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की सर्वांनी लेक्चरला यायचं आहे. ठीक आहे, चला तर लेक्चरला आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला Vijaypath Prabodhini पुणे यांनी आपल्याला ही लेक्चर सिरीज उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांना खूप खूप धन्यवाद देऊयात. आपण ही लेक्चर सिरीज मित्रांनो कोणासाठी घेतोय तर RRB Group D म्हणजे रेल्वे रिक्रुटमेंटची जी भरती निघाली होती त्याच्यामध्ये ग्रुप डीचे सर्वांनी फॉर्म भरले असतील, त्यांसाठी आपण ही एक्झाम घेतो आहे. मोफत अशी सिरीज आहे. विषय आपला सामान्य ज्ञान जो की रोजचा आहे, ज्याला आपण GS म्हणतो किंवा येणाऱ्या आदिवासीसाठी तुमचं GK सुद्धा असू शकते. 71वा भाग तुमचा आहे रेल्वे भरतीच्या ग्रुप डी तसेच NTPC तसेच सर्व परीक्षेतील PYQच्या प्रश्नांचा अभ्यास आपण इथे करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे ST आहे. मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक, तुमच्यासमोर ही लेक्चर सिरीज स्टार्ट करतो आहे, प्रेझेंट करतो आहे. आपल्या <clears throat> lecture सिरीजचा पहिला रूल तुम्हाला माहिती आहे की व्हिडिओवरती आल्या आल्या सर्वांनी व्हिडिओला लाईक करणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून आमचा उत्साह वाढेल. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांनी, मुलींनी, मुलांनी चॅनलला अजूनही आपल्या Vijaypath Prabodhini या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी व्हिडिओच्या खालील काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. जे जे मुलं लेक्चरला आले असेल त्यांनी प्रेझेंटीचा पी हा कमेंटमध्ये टाकून द्या. उदाहरणार्थ मी सांगतो तुम्हाला, प्रेम गौडी आले त्यांनी प्रेझेंटीचा पी हा टाकलेला आहे. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. वातावरणाच्या उच्च स्तरावरील ओझोन हे रिकामी जागा रेणूवर कार्य करणाऱ्या जंबुलातील प्रारणाचे UV radiation उत्पादन आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तुमच्या समोर इथं चार ऑप्शन आहेत, sulphur dioxide, carbon monoxide, oxygen आणि कार्बन डायऑक्साईड. तर तुम्हाला या प्रश्नाचं योग्य असं उत्तर इथं द्यायचं आहे. चला लवकर लवकर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्याकडे एक 5 ते 10 सेकंद असणार आहेत. चला गौडीजी उत्तर द्या. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं असं आहे. तर ऑक्सिजन O2 हा रेणूवर कार्य करणाऱ्या जंबुलातील UV रेडिएशनचं उत्पादन आहे. प्रश्न क्रमांक 2, <clears throat> लवणजल विद्युत अपघटनादरम्यान यक्स वायूची निर्मिती होते, म्हणजे तो वायू तुम्हाला माहिती नाही. नंतर CaOCl2 तयार करण्यासाठी कोरड्या विरवलेल्या चुन्यामध्ये यक्स वायू जो तुम्हाला माहिती नाही वापरला जातो. यक्स म्हणजे काय, म्हणजे याला म्हणतात, या प्रश्नाला म्हणतात अप्लिकेशन अप्लिकेशन बेस्ड प्रश्न. आणि असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. तुम्हाला 2-3 वाक्य दिलेत, परंतु यक्स काय हे तुम्हाला विचारलं तर यक्स तुम्हाला याच्यामध्ये सांगायचं आहे, जी की रिॲक्शन होते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यक्स तो मिळतो. तर तो सल्फर आहे, क्लोरीन आहे, नायट्रोजन आहे की हायड्रोजन आहे? तर या प्रश्नाचं उत्तर देखील तुम्हाला द्यायचं आहे. एकदम सोपी गोष्ट आहे. बघा याच्यामध्ये ट्रिक काय आहे तुम्हाला सांगतो. बघा तुम्हाला CaOCl2 दिलं म्हणजे Ca दिला म्हणजे Ca म्हणजे Ca एक आहे, O एक आहे आणि Cl2 म्हणजे Cl एक आहे. तर Ca म्हणजे होते कॅल्शियम, O म्हणजे होते तुमचं ऑक्सिजन आणि Cl म्हणजे तुमचं काय होते क्लोरीन. तर मला सांगा ऑप्शनमध्ये कॅल्शियम आहे का? नाही आहे, म्हणजे Ca येणारच नाही. ऑप्शनमध्ये ऑक्सिजन आहे का? नाही आहे, म्हणजे ऑक्सिजनसुद्धा येणार नाही. तर ऑप्शनमध्ये क्लोरीन आहे का बघा, तर क्लोरीन असलं म्हणजे ते त्याचं उत्तर आहे, क्लोरीन आहे म्हणजे उत्तर आहे. एवढा सोपी हा प्रश्न होता. थोडं ट्रिकनी जर गेले ना मित्रांनो तर तुम्हाला अशा प्रश्नाचे उत्तरं देता येतील. तुम्हाला एक्स विचारला माहितीच नाही, पण CaOCl दिलंय ना, म्हणजे 3 धातू दिले, 3 पैकी कुठला याच्यामध्ये आहे ऑप्शनमध्ये तो निवडायचा. क्लोरीन भेटला, ऑप्शन तुमचा आलं, संपला विषय. एवढ्या सोप्या पद्धतीनं. प्रश्न क्रमांक 3, अप्लिकेशन बेसचे उत्तरं त्या प्रश्नामध्येच असतात, तुम्हाला शोधावं लागतात. विद्युत परिपथात ज्या दराने विद्युत ऊर्जा अपाकृत म्हणजे डिसिपेटेड होते त्याला आपण रिकामी जागा असे म्हणतो. तर काय म्हणतो? विद्युत उष्णता म्हणतो, विद्युत शक्ती म्हणतो, विद्युत बल म्हणतो, की विद्युत कार्य म्हणतो. त्याला आपण काय म्हणत असतो? तर मित्रांनो त्याला आपण काय म्हणत असतो हे तुम्हाला माहिती आहे, त्याला आपण पॉवर असे म्हणत असतो. पॉवरला मराठीमध्ये काय म्हणतात? शक्ती. ऑप्शनमध्ये शक्ती आहे का? यस आहे. तर विद्युत शक्ती आपण त्याला म्हणत असतो. एवढं सोपी होतं. प्रश्न क्रमांक 4, जर दोन समांतर सरळ वाहक एकाच दिशेने धारा वाहून नेत असतील तर म्हणजे काय तुमचे रेझिस्टन्स म्हणजे आर, ठीक आहे, तर निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा कोणती असेल? निर्माण होणाऱ्या चुंबकीय क्षेत्राची दिशा कोणती असेल हे तुम्हाला इथं निवडायचं आहे. चला, परस्परांच्या विरुद्ध, यादृच्छिक दिशेने, परस्परांना लंब, त्याच दिशेने. बघा अगदी सोपा सरळ सोबर प्रश्न आहे. मला एक सांगा याची दिशा कशी असेल? हे इकडून इकडे येते, हे इकडून इकडे येते, हे इकडून इकडे, म्हणजे हा बाण आणि हा बाण, हा बाण आणि हा याचा बाण कसे आहेत रे? म्हणजे सरळ इथं मी हा बाण काढतो, इथं हा बाण, हे कसे आहेत? सरळ याचं उत्तर तुम्हाला इथं दिसते, या बाणामध्येच तुम्हाला याचं उत्तर दिसते. कोण मला या प्रश्नाचं उत्तर देणार मला सांगा. तुम्हाला काय विचारलं की दोन चुंबकं आहेत किंवा दोन चुंबकाचे रेझिस्टन्स आहेत, तर हे कसं वाहणार? हे खाली वाहणार आणि हे वर वाहणार.
तर कसे येते? अगदी सोपा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जमायलाच पाहिजे. परस्परांच्या विरुद्ध आहे, हे बाण कसे आहेत? एकमेकाच्या विरुद्ध आहेत, त्यामुळे या प्रश्नाचा ऑप्शन क्रमांक 1 हे इथं यायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 5, एक लूप गर्भनिरोधक म्हणून कसे कार्य करते? लूप म्हणजे काय आता? तर एक लूप गर्भनिरोधक, आता गर्भनिरोधकसाठी तुम्हाला जर वापरायचं असेल तर एक तुम्ही निरोध वापरू शकता, त्यालाच आपण कॉन्डम्स असे म्हणतो, राईट. तर एक लूप हे गर्भनिरोधक म्हणून कसे कार्य करते तर बघूयात. हे फॉलोपियन नलिकामध्ये प्रवेश रोखते, हे गर्भधारणा संदमन करते, हे शुक्राणूंची मुक्तता रोखते, हे डिंबपेशीची मुक्त करण्यास संदमन करते. तर लूप म्हणजे काय, तर जो आपण काय म्हणते त्याला नसबंदी म्हणतो आपण, अशा टाईपचं ते काहीतरी आहे, ठीक आहे. तर हे कसं कार्य करते तुम्हाला विचारलंय, तर हे फॅलोपियन नलिकामध्ये प्रवेश करत असते. फॅलोपियन नलिका म्हणजे काय तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो, ठीक आहे, तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. इथं असे तुमचे दोन अंडे असतात, राईट, आणि इथून ही नळी जोडली असते, याला म्हणतात फॉलोपियन नळी. तर ह्या फॉलोपियन नळी एक असते आणि हे फॉलोपियन नळी दुसरी असते. तर याच्यामध्ये जे अंड तुमचं इथून इथं वाहत येते यालाच ब्रेक लावणे, यालाच ब्रेक लावणे दोन्ही नळ्यांना, त्याला आपण लूप असे म्हणतो. सोपी सरळ आहे, ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या संयुगात फक्त एक कार्बन कार्बन एकेरी बंध आहे? खालीलपैकी कोणत्या संयुगात एक कार्बन कार्बन एकेरी बंध आहे? तर मिथेनमध्ये आहे का, इथेनमध्ये आहे का, ब्युटेनमध्ये आहे का, प्रोपेनमध्ये आहे का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अगदी सहज आणि सरळ पद्धतीने द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे इथेन. इथेनमध्ये CC हा एकेरी बंध असतो, कार्बन कार्बन. प्रश्न क्रमांक 7 घेण्याआधी एका मिनिटात पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, railway bharti बोर्ड ज्यालाच आपण RRB special group D असे म्हणतो, या परीक्षेसाठी आपण 120 प्रश्नपत्रिकांचा संच तयार केला आहे. मागील झालेल्या ओरिजिनल प्रश्नपत्रिका मराठी भाषेमध्ये असणारं असं एकमेव दर्जेदार पुस्तक आहे. हे पुस्तक तुम्ही बघून घ्या. Railway bharti बोर्ड म्हणजे RRB group D साठी 120 प्रश्नपत्रिका संच आहे. गणित बुद्धिमत्ताच्या स्पष्टीकरणासहित देतोय. किंमत फक्त 500 रुपये आहे. विजयपथ पब्लिकेशन पुणे यांनी हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. विकास सिंदळकर सर, sachin kurund sir, Pawan Deshpande sir याचे लेखक आहेत. हे पुस्तक जर तुम्हाला घरपोच पोस्टाने मागवायचं असेल तर 9075381000 या व्हॉट्सअपच्या क्रमांकावर मेसेज करा. जर तुम्हाला आत्ताच पुस्तक पाहिजे असेल इन्स्टंट, तर या बाणाच्या खाली प्रोडक्ट असा ऑप्शन असेल, या प्रोडक्टवरती क्लिक करा, तुम्हाला इथे पुस्तक दिसेल, पुस्तकावरती क्लिक करा आणि एका मिनिटात फ्लिपकार्टवरून पुस्तक लगेच ऑर्डर करा. एक मिनटं पण वेळ नका लावू, ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 7, राज्यसभेत रिकामी जागा सदस्य असतात. किती असतात हे तुम्हाला विचारले. ज्यांना साहित्य, विज्ञान, कला आणि समाजसेवेतील त्यांच्या उत्कृष्टतेच्या आधारे राष्ट्रपतीकडून नामनिर्देशित केलं जाते. आता तुम्हाला माहिती आहे राष्ट्रपतीकडून कोणाकोणाला केलं जाते नामनिर्देशित. समजा एखादा स्पोर्ट पर्सन असेल, राईट, एखादा सायंटिस्ट असेल, यांना नामनिर्देशित केलं. पण किती असतात? सोपा प्रश्न आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. तर 10 हे असतात यांना राष्ट्रपतीकडून नामनिर्देशित केलं जातं आणि 2 हे असे असतात ज्याला आपण अँग्लो इंडियन असे म्हणतो, परंतु हे सुद्धा आता कॅन्सल केलेले आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं एवढं. चला प्रश्न क्रमांक 8, मानवी शरीरात विना ऑक्सी श्वसन कोठे होऊ शकते? सर्व पेशींच्या तंतुनिकांमध्ये, फक्त शिरांमधील लाल रक्तपेशीमध्ये, फक्त रेखित स्नायूपेशींमध्ये, पेशींच्या पेशीद्रव्यामध्ये. मानवी शरीरात विनॉक्सी श्वसन कुठे होऊ शकते या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे. तर पेशींच्या पेशीद्रव्यामध्ये ते होत असते, पेशींच्या पेशीद्रव्यामध्ये. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणत्या प्राण्यांच्या ऊतींमध्ये सपाट पेशी असतात? कुठले असे प्राणी आहेत त्यांच्या ऊतींमध्ये सपाट पेशी असतात? मास्ट पेशी, घनाभकारी अभिस्तर, जीवद्रव्य शेती, पटक्की अभिस्तर. तर या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पट्टकी अभिस्तर, राईट. चला प्रश्न क्रमांक 10, जीवन प्रक्रियांमध्ये देखभाल प्रक्रिया का आवश्यक आहे? शरीरात कच्चा माल मिसळण्यासाठी, नुकसान आणि विघटन टाळण्यासाठी, अन्न पदार्थ शरीराबाहेर स्थानांतरित करण्यासाठी, जीवांच्या शरीराच्या आतून ऊर्जा स्रोताचे स्थानांतरण करण्यासाठी. एकदम सोपा असा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे नुकसान आणि विघटन टाळण्यासाठी जीवन प्रक्रियांमध्ये देखभाल प्रक्रिया आवश्यक आहे तुमच्या शरीराची. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 11, सुंदरबन राखीव जैवक्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? किती वेळा हा प्रश्न विचारलाय, किती सोपा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर ऑब्विसली ऑप्शन क्रमांक 1 पश्चिम बंगालच हे असायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 12, जैनांच्या नवकार मंत्र या वैश्विक प्रार्थनेत नमो अरिहंतम याचा शब्दशः अर्थ काय आहे? मी सर्व आध्यात्मिक गुरु किंवा दैवी शिक्षकांसमोर नतमस्तक होतो. गतिकर्मातून मुक्त झालेल्या सर्व आत्म्यांसमोर मी नतमस्तक होतो. मी सर्व आचार्यांसमोर नतमस्तक होतो. सर्व पूर्ण मुक्त झालेल्या आत्म्यांसमोर नतमस्तक होतो. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, गतिकर्मातून मुक्त झालेल्या सर्व आत्म्यांसमोर मी नतमस्तक होतो, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13, 2008मध्ये शास्त्रीय भाषा म्हणून मान्यता मिळाल्यानंतर Centre of Excellence for Studies in Classical Telugu कोणत्या संस्थेच्या अंतर्गत स्थापन करण्यात आले? Central Institute of Indian Language Mysore, American Institute of Tamil Language, English Foreign University Hyderabad, राष्ट्रीय संस्कृत संस्था न्यू दिल्ली. अगदी सोपा असा प्रश्न आहे, यात घाबरून जाण्याचं काही काम नाही. बघा, याच्यामध्ये तुम्हाला भाषाबद्दल विचारलं आहे. बघा, शास्त्रीय भाषा, त्यामुळे याचं उत्तर लँग्वेजेस यायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक 1 हे याचं उत्तर येणार आहे. Central Institute of Indian Languages, that is म्हैसूरला ते आहे. प्रश्न क्रमांक 14, भारतीय जाहिरात मानक परिषद म्हणजे ॲडव्हर्टायझिंग स्टँडर्ड काउन्सिल ऑफ इंडियाची ग्राहक तक्रार संस्था खालीलपैकी कोणती? Consumer Complaint Committee, Consumer Complaints Company, Consumer Complaints Commission, Consumer Complaints Council. सोपा असा प्रश्न आहे. बघा, इथे सुद्धा सोपा असा प्रश्न आहे, सिंपल आहे. इथं तुम्हाला काउन्सिल दिसलं ना तर ऑप्शनमध्ये काउन्सिल कुठं दिसते, हे इथं दिसते, ऑप्शन टिक करून टाका. एवढा सोपा हा प्रश्न होता. कुठे कुठे ट्रिकसुद्धा तुम्हाला वापराव्या लागतील. प्रश्न क्रमांक 15, 1919च्या जालियनवाला बाग घटनेच्या चौकशीसाठी भारत सरकारने कोणत्या आयोगाची स्थापना केली? Babington Smith Commission, Fraser Commission, Butler Commission, Hunter Commission. हा सुद्धा प्रश्न सोपाच आहे. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा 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 जालियनवाला बाग हत्याकांड येते तेव्हा तुम्हाला एकच शब्द आठवतो, तो म्हणजे हंटर. तर हंटर कमिशन यांनी याची काय केली होती, स्थापना केलेली होती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज 15 प्रश्न कंप्लीट केले आहेत. ही तुमची 71वी RRB group डीची सिरीज होती. जर तुम्हाला 120 प्रश्नपत्रिकांचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन बुक हे घ्यायचं असेल तर या बाणाखाली प्रोडक्ट असा शब्द असेल, या प्रोडक्ट शब्दावरती क्लिक करा आणि तुम्हाला पुस्तक दिसेल तिथे RRB group डीचं, त्या पुस्तकावर क्लिक करा आणि डायरेक्ट पुस्तक परचेस करून टाका. जर पुस्तक तुम्हाला पोस्टाने पाहिजे असेल घरी ऑफलाईन तर sachin kurund सरांच्या या 9075381000 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, पुस्तक पाहिजे, पुस्तक घरपोच भेटून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच सर्वांनी लाईक करणं गरजेचं आहे, जेणेकरून आमचा उत्साह वाढेल. आणि त्यानंतर जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करणे खूप गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूयात आपण पुन्हा आजच रात्री 11 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.